मिरजेत नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातर्फे नारी शक्ती सन्मान, भव्य हळदीकुंकू समारंभ तसेच माहेरची साडी देऊन महिलांचा सन्मान, विविध खेळ, गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि कोरे तालीम यांच्या संयुक्त विद्यमाने नारी शक्ती सन्मान कार्यक्रम अंतर्गत हळदी कुंकू तसेच महिलांच्या मनोरंजनाचे विविध कार्यक्रम सौ संगीता थोरात आणि सौ रामेश्वरी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येनं उपस्थित राहून खेळाचा आनंद लुटला. यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकू, माहेरची साडी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मनोरंजनाचे विविध खेळ, गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महिलांनी सहभागी होऊन मनसोक्त आनंद घेतला. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या नगरसेवक पदाचा उपयोग समाजसेवा आणि नागरिकांच्या विकासासाठी करत अनेक योजना राबवल्या आहेत. उज्ज्वला गॅस योजना, मुलींसाठी मोफत सायकली, बांधकाम कामगार योजना, मुलींचे मोफत शिक्षण, महिलांसाठी देवदर्शन, हजारोंचे डोळ्याचे ऑपरेशन असे अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. गेल्या पाच वर्षांपासून नारी सन्मान या उपक्रमाअंतर्गत त्यांनी केवळ आपल्या प्रभागातीलच नव्हे तर शहरातील अनेक महिलांचा सन्मान केला आहे आणि विकासासाठी, आत्मसन्मान वृद्धीसाठी अशा अनेक कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलं आहे. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांमध्ये आनंद आणि आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.